आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना जाऊन परभणी येथील आंबेडकरी संघटनेच्या शिष्टमंडळाने दिली सांत्वनपर भेट. बीड जिल्ह्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. या घटनेचे पडसाद बीड जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळाले. तसेच परभणी जिल्ह्यात संविधान प्रतिकृती विटंबना झाल्यानंतर या आंदोलनातील आंदोलक सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये झालेला मृत्यू, तसेच आंदोलनाचे नेतृत्व करणारे आंबेडकरी चळवळीचे नेते विजय वाकोडे यांचाही या दरम्यान ताणतणावात झालेला हृदयविकाराने मृत्यू, या घटनेसंदर्भात परभणीतील आंबेडकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येत आहे. त्याच पार्श्वभूमीवर या तिन्ही घटनेच्या संदर्भात प्रशासनाच्या वतीने ठोस पावले उचलण्यात आलेली नाही, असा आरोप आंबेडकरी चळवळीच्या विविध संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने करण्यात येत आहे. त्या अनुषंगानेच आज दिनांक 27 डिसेंबर रोजी परभणी येथील आंबेडकरी संघटनेचे शिष्टमंडळ मस्साजोग येथे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना सांत्वनपर भेट घेण्यासाठी आली होती. या शिष्टमंडळात प्रामुख्याने आंबेडकरी चळवळीचे दिवंगत नेते विजय वाकोडे यांचे चिरंजीव आशिष वाकोडे, माजी महापौर तथा आंबेडकरी चळवळीचे नेते रवी सोनकांबळे, सिद्धार्थ दादा बराडे यांच्यासह इतरही पदाधिकारी उपस्थित होते. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना त्वरित अटक करून यामागील मास्टर माइंड याला अटक करावी, हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावा, या प्रकरणी सखोल चौकशी व्हावी, तसेच मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी करत जोपर्यंत संतोष देशमुख यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रातील आंबेडकरी चळवळीच्या वतीने आंदोलन केले जाणार आहे. मारेकऱ्यांना सरकार पाठीशी घालत आहे असा आरोप कार्यकर्त्यांच्या वतीने करण्यात आला आहे. देशमुख कुटुंबियांसोबत महाराष्ट्रातील सर्व आंबेडकरी चळवळ खंबीरपणे उभी आहे असे त्यांचे बंधू धनंजय देशमुख यांना सर्वच पदाधिकारी यांनी बोलताना सांगितले. तत्पूर्वी स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रतिमेला शिष्टमंडळातील उपस्थित सर्व पदाधिकाऱ्यांनी पुष्प अर्पण करून अभिवादन केले. सरपंच संतोष देशमुख, सोमनाथ सूर्यवंशी व लोकनेते विजय वाकोडे यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहणार असल्याचे माध्यमांशी बोलताना शिष्टमंडळातील पदाधिकाऱ्यांनी सांगितले. यावेळी या शिष्टमंडळात प्रदीप पावळे, चंद्रकांत लहाने, सखाराम टेकुळे, अर्जुन पंडित, विश्वजित वाघमारे, गौतम खिल्लारे, प्रवीण गायकवाड, गौतम धबाले, अविनाश आंबोरे, अनिकेत उबाळे, संजीव कुमार खिल्लारे, राहुल मकरंद, अनिकेत अमित काळे, स्वप्नील ओहळ, आंबेजोगाई, तुषार सोनवणे, मस्साजोग आदी उपस्थित होते. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती न्यूज महाराष्ट्र, निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
सिद्धार्थ भराडे साहेब, आशिष भैया, आमचे प्रदीप भैया, आमचे अर्जुन नाना, सर्व आमचे आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते, नेते आज संतोष अण्णा देशमुख यांच्या बंधूंना या ठिकाणी भेटण्यासाठी, त्यांचं सांत्वन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांच्याशी चर्चा केली, झालेला प्रकार सर्व आम्ही ऐकून घेतला. 9 तारखेला जे ह्या ठिकाणी अतिशय दुर्दैवी घटना घडली, एक होतकरू तरुण जे गावचा सरपंच आहे, जे सर्वसामान्य माणसाला त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी, रोजमजुरीला मुलं त्या ठिकाणी कामाला लावण्यासाठी ज्यांची धडपड होती, अशा व्यक्तीचा ह्या सर्व लोकांनी बळी घेतलेला आहे आणि फार निंदनीय आणि वाईट परिस्थितीमधून आज त्यांचा ह्या परिवार जात आहे. त्यांच्याशी चर्चा करताना ज्या पद्धतीनं संतोष अण्णा देशमुख यांची हत्या केली, आज महाराष्ट्रात काय चालू आहे? फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र राहिला नाही, मा जिजाऊचा महाराष्ट्र राहिला नाही. 9 तारखेला संतोष अण्णाची या ठिकाणी हत्या केली. 10 तारखेला परभणीमध्ये संविधानाची विटंबना झाल्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी, आमचा आधारस्तंभ लोकनेते विजय वाकोडे यांचा बळी गेला, शहीद झाले. कालच बघितलं आपण कल्याणमध्ये एका 13 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करून तिची हत्या केली. पुण्यामध्ये 2 बहिणी ज्या नाबालिक आहेत त्यांच्यावर अत्याचार करून एक परप्रांतीय माणूस फरार होऊ लागला. अशा अनेक घटना ह्या महाराष्ट्रामध्ये हे सरकार आल्यापासून चालू आहे आणि ही सरंजामशाही जोपर्यंत या महाराष्ट्रातून संपणार नाही तोपर्यंत शाहू फुले आंबेडकर आणि मा जिजाऊचा महाराष्ट्र ह्या ठिकाणी आनंदाने नांदणार नाही, असं मला या ठिकाणी म्हणावं वाटतं आहे. आणि पोलिसांना माझी विनंती आहे की कोण्याही राजकीय पुढाऱ्याच्या घडघरी म्हणून काम त्यांनी करू नये, न्याय देण्याची भूमिका त्या ठिकाणी राहावं अशी त्यांना विनंती आहे. आणि संतोष अण्णा देशमुख यांच्या बंधूला मी आमच्या सर्व आंबेडकरी संघटनेच्या वतीनं आश्वासित करतो की जोपर्यंत संतोष अण्णा देशमुख व त्यांच्या परिवाराला, आमच्या सोमनाथ सूर्यवंशी व त्याच्या परिवाराला न्याय मिळणार नाही, आम्ही महाराष्ट्रात हे आंदोलन कदापि शांत होऊ देणार नाहीत. हा आंदोलनाचा धगधगता असाच या ठिकाणी सुरू राहील आणि ह्यानंतरचं जी काही रूपरेषा राहील ते आम्ही संतोष अण्णाच्या भावाच्या संपर्कात राहून आम्ही पुढची दिशा ह्या ठिकाणी ठरवणार आहेत. आमचे दीपकभाई केदार, मनोजदादा जरांगे हे सर्व जे ह्या ठिकाणी मुवमेंटला, चळवळीला बळ देणारे लोक आहेत ते ह्या ठिकाणी बी आले, आमच्या परभणीला वाकोडे साहेबांच्या बी घरी आले, या सर्वांचं सांत्वन केलं. इथून पुढची दिशा ठरविल्याशिवाय महाराष्ट्रामध्ये आम्ही शांत बसणार नाही.
गावचे जे सरपंच होते संतोष अण्णा देशमुख यांची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे.
जे या महाराष्ट्राचा जो जिल्हा बीड म्हणून ओळखला जातो, हा बीड आहे का बिहार आहे हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. कारण की इथले जे प्रस्थापित लोक आहेत हे समाजसेवक आहेत का गुंड आहेत हे कळायला प्रश्न नाही. कारण आता संतोष भाऊच्या भावाशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी जे सांगितलं की पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट जरी द्यायची असेल तर यांच्या फोनशिवाय कंप्लेंट घेत नाहीत आणि कोणावर जरी गुन्हा दाखल करायचा असेल तर ते करू शकतात. म्हणजे काय चालू आहे हे जे बीडमध्ये चालू आहे हे मुख्यमंत्र्याला मला निवेदन करायचे की तुमचे जे हे जे मंत्री आहेत आणि यांचे जे बागडबिल्ले आहेत यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी. तुरंत कुठं लपलेले असतील त्यांना धुंडून काढा आणि त्यांना अटक करा. हा महाराष्ट्र आता हे अशी दादागिरी सहन करणार नाही. परभणीमध्ये पोलीस गुंडांनी, परभणीमध्ये बी गुंडच होते, ते पोलीस गुंड होते आणि इथले हे रस्त्यावरचे गुंडे नेते जे आहेत यांनी जे केलेलं आहे संतोष अण्णा देशमुखसोबत, तसंच परभणीमध्ये आमच्या सोमनाथ सूर्यवंशीसोबत झालेलं आहे. ह्या सर्वांना जर न्याय भेटला नाही तर आम्ही या महाराष्ट्रामध्ये या सरकारला शांत बसू देणार नाही. आम्ही आंबेडकर चळवळीतले सर्व कार्यकर्ते, आम्ही सर्व युवा शक्ती रस्त्यावर उतरल्याशिवाय संतोष भाऊ परिवारासोबत आम्ही उतरल्याशिवाय राहणार नाही, ही माझा सरकारला इशारा आहे. बीड जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात जी आंबेडकर चळवळ आहे ती संपूर्णपणे देशमुख परिवाराच्या सोबत आहे. कुठलंही आंदोलन, कुठलंही काहीही जर करायचं असेल तर आम्ही सर्व त्यांच्या परिवारासोबत आहोत. जोपर्यंत संतोष भाऊला न्याय भेटणार नाही, जोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशीला न्याय भेटणार नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
आता सगळे जे हे माझे बंधू आले त्यांना मी बोललो, सगळे जे काही घडलेला घटनाक्रम आहे ते सांगितला. अतिशय निंदनीय म्हणजे एकदम चुकीच्या पद्धतीने ही घटना घडलेली आहे. ह्याच्यामध्ये जे तुम्ही सगळे मला पाठबळ देतात न्यायासाठी, जे तुम्ही सगळे माझ्याकडं जीवाच्या आकांताने आलात, असेच मला न्याय जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत मी आपला कोणीतरी लहान भाऊ आहे आणि त्याला न्याय कसा मिळत नाही ह्या भूमिकेमध्ये तुम्ही माझ्यासोबत राहा. आणि आता घटनाक्रम तर सगळा माहिती आहे तुम्हाला, काय घडलं आहे माहिती आहे, काय म्हणजे सगळ्या आपल्या राज्यात चालू आहे. संतोष अण्णाविषयी सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर झालेल्या आहेत. तुम्ही स्वतःचं दुःख, दादांच्या घरी पण दुःख झाले, स्वतःचं दुःख बाजूला ठेवून माझ्याकडे आलात. माझ्या अंगावर शहारे आले की दादांनी रात्रीच निरोप दिला होता की मी मस्साजोगला भेटायला जाणार आहे. खरं तर ही सगळी जे काम केलं होतं माझ्या भावानी संतोष अण्णांनी, त्याची पावती आहे की लोक सुखदुःख घरचं बाजूला ठेवून इथं मला येऊन मला धीर देत आहेत, मला सांगतायत की आम्ही सोबत आहोत. आणि मला पण हीच अपेक्षा आहे, मला दुसरी कुठलीही गरज नाही, मला फक्त तुम्ही सोबत राहा शेवटपर्यंत की न्याय कसा भेटेल आपल्या छोट्या भावाला. गेलेला भाऊ माझा परत नाही येणार, पण आता कुठं ही घटना कुठल्याच समाजात कुठल्याच घटकाला ह्या गोष्टीची हानी नाही व्हावी, ह्यासाठी हा न्याय करण्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत सोबत राहा, एवढंच मी बोलेल.